नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज या सदरामध्ये या चॅनलवरून मी एका लोकनेत्याचं व्यक्तिचित्र माझ्या कवितेतून सादर करणार आहे आणि त्या लोकनेत्या म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या माजी ग्रामीण विकास मंत्री माननीय आणि सध्याच्या आमदार माननीय सौ पंकजाताई मुंडे यांचं हे व्यक्तिचित्र मला आलेल्या अनुभवातून, कारण मी त्यांच्याच मतदारसंघामध्ये अनेक वर्ष नोकरी केली, त्यानिमित्तानं काही ना काही कोणत्या ना कोणत्या प्रसंगी मला त्यांचं व्यक्तिमत्व जवळून पाहायला मिळालं आणि म्हणूनच मी या कवितेमध्ये त्यांचं वर्णन केलं आहे. आवडेल आपल्याला निश्चित. ऐकूया आपण 52 कशी सोनं, माननीय सौ पंकजाताई मुंडे. जीवनातला एखादा काळा दिवस कधीच स्मरणातून जात नसतो. जीवनातला एखादा काळा दिवस कधीच स्मरणातून जात नसतो. नेतृत्व हरवण्या एवढा दुसरा कोणताच मोठा घात नसतो. ताईच्या आयुष्यात 4 जून हा असाच काळा दिवस होता आणि साहेबांच्या पश्चात लोकांना सांभाळणं त्यांच्यातल्या गुणांचा कस होता. लोकसभेचा निसटता पराभव पचवून ताई कामाला लागल्या आहेत आणि वडिलाप्रमाणेच पुन्हा एकदा पक्षनिष्ठेला जागल्या आहेत. पंकजाताई खासदार झाल्या असत्या तर परिणाम लोकांना कळाले असते. पंकजाताई खासदार झाल्या असत्या तर परिणाम लोकांना कळाले असते आणि मोठ्या प्रतीक्षेनंतरही बीड जिल्ह्याला केंद्रात मंत्रिपद मिळाले असते. नुसत्या पश्चातापाने कधीच पहिले दिवस येत नसतात आणि जाणून बुजून केलेल्या चुका पुन्हा दुरुस्त होत नसतात. नुसत्या पश्चातापाने कधीच पहिले दिवस येत नसतात आणि जाणून बुजून केलेल्या चुका पुन्हा दुरुस्त होत नसतात. म्हणूनच तर जणू नियतीने ताईची नजर काढली आहे आणि विधान परिषदेवर वर्णी लागल्याने पुन्हा जिम्मेदारी वाढली आहे. विस्कटलेली घडी पुन्हा नव्याने नीटनेटकी बसू शकते आणि ताई महाराष्ट्रातच राहाव्यात, कदाचित ही स्त्रींची इच्छाही असू शकते. पक्षाने टाकलेल्या विश्वासाला ताई कृतीतून पात्र ठरत आहेत आणि केंद्रातील जिम्मेदारी सांभाळून त्या बीड जिल्ह्यात फिरत आहेत. निवडणूक कोणतीही असली तरी ताईंचा दौरा खास असतो आणि असंख्य मतदारांचा जिल्ह्यात त्यांच्या आदेशावर विश्वास असतो. समोर असलेले सगळेच अडथळे पायापासून खणायचे आहेत आणि 4 घड्याळ आणि 2 कमळ जिल्ह्यात निवडून आणायचे आहेत. कदाचित नियतीला अजून एखादं गोड स्वप्न पडलेलं असेल आणि भविष्यात महाराष्ट्राचं नेतृत्वसुद्धा ताईच्या रूपात दडलेलं असेल.
जे होतंय ते चांगल्यासाठीच हा लोकसभेतून बोध घेऊयात. जे होतंय ते चांगल्यासाठीच हा लोकसभेतून बोध घेऊयात आणि विधानसभेसाठी पंकजाताईंना मतासोबतच शुभेच्छा देऊयात. विधानसभेसाठी पंकजाताईंना मतासोबतच शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.